जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, असं म्हटलं जातं की राजकारण हा गुंडांचा, मवाल्यांचा शेवटचा अड्डा आहे. मात्र राजकारण हा त्याच्या पलीकडे जाऊन आणखी काही लोकांचा अड्डा आहे. कोणत्या लोकांचा? तर नौटंकी करणाऱ्या, खोटं बोलणाऱ्या, लबाडी करणाऱ्या, धूर्तपणा करणाऱ्या आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मानभावीपणा करणाऱ्या लोकांचा शेवटचा अड्डा जर कुठला असेल तर तो आहे राजकारण. मानभावीपणा हा शब्द जेव्हा समोर येतो तेव्हा आपसुकच तुमच्या डोळ्यांसमोर एका राजकारणीचा चेहरा नक्कीच येत असणार आणि त्या राजकारण्याचं नाव आहे supriya sule. Supriya sule आजपर्यंत किती मानभावीपणा करत आलेल्या आहेत हे वेळोवेळी अनेकदा सिद्ध झालेलं आहे. म्हणजे बघा ना की आता विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना त्या भाजपवर सडकावून टीका करत होत्या, RSS वर सडकावून टीका करत होत्या, देवेंद्र फडणवीसांवर सडकावून टीका करत होत्या. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान तर सुप्रिया सुळे असंही बोलून गेल्या होत्या की अकेला देवेंद्र क्या करेगा. आणि याच अकेला देवेंद्रने तिसऱ्यांदा 100च्या वर आमदार निवडून आणून दाखवलेत स्वतःच्या पक्षाचे, जे सुप्रिया सुळे यांच्या पिताश्रींना देखील आजपर्यंतच्या त्यांच्या इतक्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये सुद्धा शक्य झालेलं नाही. निवडणुकीच्या अगोदर अजितदादा पवार यांच्यावर देखील सुप्रिया सुळे यांनी सडकावून टीका केली. मानभावीपणाची हद्द पार करत त्या प्रचारासाठी थेट काटेवाडीमध्ये अजितदादांच्या घरी देखील पोहोचल्या, मग काकींची भेट घेतली आणि जेव्हा मीडियाने त्यांना प्रश्न विचारला तेव्हा अत्यंत मानभावीपणे सुप्रिया सुळे असं बोलल्या की ते घर अजितदादांचं थोडी आहे, ते माझ्या काकीचं घर आहे आणि मी अजितदादांना भेटायला गेले नव्हते, मी माझ्या काकीला भेटायला गेले होते, मी माझ्या काकीचे आशीर्वाद घ्यायला गेले होते. असो, आता हा यांच्या घरचा प्रश्न आहे, तो त्यांच्या घरच्यांनीच सोडवावा. मात्र राजकारणात आल्यानंतर सुद्धा सुप्रिया सुळे कशा मानभावीपणा करतात बघा. आधी काय बोलल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा, आणि आता काय बोलल्या की या सरकारमध्ये फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस हे एकच सक्षम मंत्री आहेत की काय असं वाटायला लागलंय. कारण दिवस रात्र फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस हेच राजकारणामध्ये सक्रिय आहेत किंवा महाराष्ट्रासाठी काम करताना दिसत आहेत, इतर कोणी आम्हाला अजिबातच दिसत नाहीये. आता पुन्हा एकदा सुप्रिया सुळे यांनी एक नवा वाद उकरून काढलेला आहे, एक नवा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि तो मुद्दा आहे dhananjay munde यांच्या बाबतीमध्ये. dhananjay munde जेव्हा राष्ट्रवादी sharad pawar काँग्रेस यांच्यासोबत होते म्हणजे अजितदादा यांनी महायुतीमध्ये सामील होण्या अगोदर हे सगळेजण एकत्र होते. dhananjay munde हे गेली जवळपास 10 वर्ष sharad pawar यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते, असं यांचेच लोक ताठ मानेनं ओरडून ओरडून सांगायचे की बघा धनुभाऊ आमचा, धनुभाऊ आमचा, धनुभाऊ आमचा. शरदचंद्र पवार साहेब यांनी गोपीनाथराव मुंडेंचं घर फोडलं हे कोणीही नाकारू शकत नाही आणि याचं गोपीनाथरावजी यांना देखील अतीव दुःख झालेलं होतं, जे त्यांनी जाहीररित्या बोलून देखील दाखवलेलं होतं. मात्र नियती तिचा खेळ व्यवस्थित खेळत असते. ज्याप्रमाणे sharad pawar यांनी आजपर्यंत इतरांची घर फोडली, त्याचप्रमाणे त्यांचा पक्षही फुटला, त्यांचं स्वतःचं घर फुटलं हो, अजितदादा बाहेर पडले. आणि आता सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की धनुभाऊ आता आमचे राहिलेले नाही, dhananjay munde आता अजितदादांचे आहेत. 10 वर्ष ज्या माणसासोबत आपण काम केलेलं आहे त्या माणसावर आता सुप्रिया सुळे टीका करायला लागलेले आहेत. वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये dhananjay munde यांचं नाव सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि अंजली दमानिया या सातत्यानं घेत आहेत. यामध्ये आता नव्यानं उडी मारलेली आहे ती तृप्ती देसाई यांनी. तृप्ती देसाई यांनी करुणा मुंडे यांच्या काही विधानांचा हवाला देत dhananjay munde यांच्यावर चांगलीच आगपाखड केलेली आहे, त्यांच्यावर चांगलीच आरोपांची बत्ती उगाळलेली आहे. मात्र या सगळ्या याच्यामध्ये आता सुप्रिया सुळे यांनी सुद्धा एंट्री मारलेली आहे आणि सुप्रिया सुळे यांचं म्हणणं आता असं आहे की आम्ही dhananjay munde यांचा राजीनामा मागतोय आणि dhananjay munde यांनी राजीनामा दिला पाहिजे. आम्ही नैतिकतेच्या आधारावर dhananjay munde यांचा राजीनामा मागत आहोत. खरं तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने ही मागणी करत आहोत. त्यामुळे dhananjay munde यांनी लोकशाहीचा मान ठेवावा, नैतिकतेचा मान ठेवावा आणि dhananjay munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा आणि आमदारकीचा सुद्धा राजीनामा देऊन टाकावा. इव्हन दो सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की dhananjay munde यांच्या विरोधामध्ये महायुती सरकारमधीलच सुरेश धस हे आग्रही झालेले आहेत, आक्रमक झालेले आहेत आणि अजितदादा पवार यांच्या गटातले काही नेते सुद्धा dhananjay munde यांचा राजीनामा मागण्यासाठी आक्रमक झालेले आहेत. आम्ही सुद्धा तेच करतोय, तर मग आम्ही वेगळं काय करतोय? तर तुम्ही वेगळं हे करत आहात की तुम्ही जे शब्द वापरत आहात की आम्ही नैतिकतेच्या आधारावर किंवा लोकशाही मार्गाने dhananjay munde यांचा राजीनामा मागत आहोत, तर आता या निमित्ताने काही प्रश्न उपस्थित होतात.
जेव्हा तुमचा गृहमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गृहमंत्री अनिल देशमुख 100 कोटींची वसुली करत होता, मनसुख हिरेनची जेव्हा हत्या घडली तेव्हा तुमची नैतिकता कुठे गेलेली होती? तेव्हा तुमचा लोकशाहीचा मार्ग कुठे गेलेला होता? नवाब मलिक यांच्या बाबतीतले जेव्हा पुरावे सादर झाले की नवाब मलिक यांचे अंडरवर्ल्ड सोबत थेट कनेक्शन आहेत आणि mumbai बॉम्ब स्फोटातले जे आरोपी आहेत त्या आरोपींसोबत नवाब मलिक यांनी आर्थिक व्यवहार केलेले आहेत, हे सगळं उघडकीस आलेलं होतं. पब्लिक डोमेन मध्ये या गोष्टी अजूनही आहेत. तेव्हा यांची नैतिकता कुठे गेली होती? तेव्हा यांचा लोकशाहीचा हा जो प्रशस्त मार्ग आहे हा कुठे गेलेला होता? सुप्रिया सुळे यांचं कसं आहे माहितीये का? जेव्हा सुप्रिया सुळे किंवा त्यांचा पक्ष हा सत्तेत नसतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये काही चाललेलं नसतं. महाराष्ट्रामध्ये जिकडे तिकडे अराजक माजलेलं असतं. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अधोगती निर्माण होत असते आणि महाराष्ट्र हे रसातळाला जायला लागतं. आणि मग सुप्रिया सुळे अचानकच स्वतःचा मोबाईल काढतात, रस्त्याने प्रवास करत असताना कुठेही गाडी थांबवतात आणि मग खड्डे विथ सेल्फी ही त्यांची आवडती मोहीम राबवायला सुरुवात करतात. मात्र जेव्हा महाराष्ट्रामध्ये सुप्रिया सुळे यांच्या पक्षाचं, म्हणजे त्या ज्या पक्षात आहेत शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं जेव्हा सरकार असतं तेव्हा महाराष्ट्रात सगळं काही आलबेल असतं. तेव्हा महाराष्ट्रातले सगळे रस्ते, तमाम रस्ते हे अत्यंत गुळगुळीत असतात. तेव्हा रस्त्यांवर एकही खड्डा नसतो. त्यामुळे सुप्रिया सुळे यांना गहन प्रश्न पडतो की आता सेल्फी कोणासोबत काढू मी? आता कुठलाच खड्डा दिसत नाहीये मला, कोणीतरी खड्डा पाडा रे, मला सेल्फी काढायची आहे, कोणी खड्डा पाडता का खड्डा, अशी सुद्धा आर्त हा कदाचित त्यांच्या हृदयातून निघत असावी. मात्र जसं सत्तांतर होतं तेव्हा गुळगुळीत रस्ते असले तरीही सुप्रिया सुळे यांना त्या रस्त्यांवर सगळीकडे खड्डेच खड्डे दिसायला लागतात. ही सुप्रिया सुळे यांची राजकारणाची जुनी पद्धत आहे. आता सुप्रिया सुळे यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की dhananjay munde यांनी त्यांच्या पदाचा, त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा, का द्यावा? तर वाल्मिक कराड सध्या अटकेमध्ये आहे. वाल्मिक कराड यांचा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सहभाग आहे असा त्यांच्यावर आरोप आहे.
त्यांचे CDR सुद्धा आता तपासले जातील, प्रत्यक्ष साक्षी पुरावे सुद्धा समोर येतील. त्या दिवशी नेमकं काय घडलेलं आहे यावर आम्ही एक सविस्तर व्हिडिओ या अगोदर सुद्धा बनवलेला आहे की मस्साजोगचे स्वर्गीय सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण होण्या अगोदर सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या तिघांमध्ये जवळपास 20 मिनिटं कॉन्फरन्स कॉल झालेला होता. या कॉन्फरन्स कॉल नंतर म्हणजे जवळपास 3:20 ते 3:40 हा कॉन्फरन्स कॉल झाला. त्यानंतर 3:50 ला संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण झालं आणि त्यानंतर सुद्धा संतोष देशमुख यांना मारहाण होत असताना सुदर्शन घुले, विष्णू चाटे यांच्या फोनवरून व्हॉट्सअप कॉल गेलेले होते, व्हिडिओ कॉल्स होते. ते कोणाला गेलेले होते? कोण बघत होता समोर बसून संतोष अण्णा देशमुख यांना मार खाताना? ही घटना खूप वेदनादायी आहे, निषेधार्ह आहे, याचा आम्ही निषेधच करतो. मात्र या गोष्टीचा धागादोरा पकडत supriya sule आता असं म्हणत आहेत की नैतिकतेचा आधार घेऊन लोकशाहीची आमची मागणी आहे की dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा. का तर वाल्मिक कराड हे dhananjay munde यांचे जवळचे आहेत. थोडक्यात काय तर dhananjay munde यांचा सगळा कारभार बीड जिल्ह्यामध्ये आणि परळीमध्ये वाल्मिक कराडच सांभाळतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर वाल्मिक कराड हे प्रति dhananjay munde आहेत बीड जिल्ह्यासाठी. हे सर्व श्रुत आहे, हे काही लपून राहिलेलं नाहीये. मात्र यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, वाल्मिक कराड याचे संबंध फक्त dhananjay munde यांच्यासोबतच आहेत का? नाही. वाल्मिक कराड यांचे संबंध अनेक नेत्यांसोबत आहेत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटातले नेते जे आहेत त्यांच्यासोबत सुद्धा वाल्मिक कराडचे संबंध आहेत, तुम्ही नाकारू शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आज supriya sule dhananjay munde यांचा राजीनामा मागत आहेत, मात्र 10 वर्ष dhananjay munde शरदचंद्र पवार साहेबांसोबत होते. बीडमध्ये जी गुन्हेगारी सुरू आहे किंवा जो आरोप या लोकांतर्फे केला जातोय की बीडचा बिहार झालाय आणि बीडमध्ये आता अराजक माजलेला आहे, दहशत निर्माण झाली आहे, गुंडगिरी आता सगळ्या सीमा ओलांडून पलीकडे गेली, हे एका रात्रीत घडलंय का? हे एका रात्रीत घडलं नाही. कित्येक दिवसांपासून, महिन्यांपासून, वर्षांपासून या गोष्टींना सुरुवात झालेली आहे ना. बीडमध्ये जी 16, 17, 18 वर्षांची पोरं फिरतात त्या पोरांच्या कमरेला घोडे आहेत, घोडे म्हणजे लायसन्सी बंदूक आहे, त्या एका रात्रीमध्ये देण्यात आलेल्या आहेत का? का गेल्या 1 वर्षात देण्यात आल्या आहेत का? गेल्या 1.5 वर्षात, 2.5 वर्षात देण्यात आल्या आहेत का? शिंदे सरकार स्थापन झालं तेव्हा देण्यात आलेल्या आहेत की त्याच्या अगोदर देण्यात आलेल्या आहेत? जरा तपास करा ना.
dhananjay munde 10 वर्ष जेव्हा sharad pawar यांच्या गटामध्ये होते, यांच्या पक्षामध्ये होते, तेव्हा सुद्धा dhananjay munde हे sharad pawar यांचे लाडकेच होते ना. सुप्रिया सुळे ह्या तर धनंजय मुंडेंना भाऊ मानत होत्या ना. मग तुमचा भाऊ अचानकच आता तुम्हाला नकोसा झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की dhananjay munde सध्या अजितदादा पवार यांच्या सोबत आहेत. हेच dhananjay munde जर आज शरदचंद्र पवार यांच्या सोबत असते तर सुप्रिया सुळे यांनी राजीनाम्याची मागणी केली असती का? अजिबातच नाही. कारण यांनी त्यावेळी जेव्हा मनसुख हिरेनची हत्या झाली, 100 कोटींची वसुली या महाराष्ट्रामध्ये सुरू होती, जेव्हा सचिन वाझे नावाचा सैतान धुमाकूळ घालत होता, तेव्हा यांना गृहमंत्र्याची अनिल देशमुखाच्या राजीनाम्याची मागणी करता आली नाही. तेव्हा यांची नैतिकता ही एकादशीला चतुर्थीला मटण खायला निघून गेलेली होती का? तेव्हा यांच्या लोकशाहीचा मार्ग हा फक्त आणि फक्त नॉनव्हेजच्या हॉटेल्समध्ये तिथपर्यंतच जात होता का? तेव्हा यांची नैतिकता, तेव्हा यांचा लोकशाहीचा मार्ग कुठे गेलेला होता? सचिन वाझेला जेव्हा तुम्ही पोलीस दलामध्ये समाविष्ट करून घेतलं तेव्हा तुमची नैतिकता कुठे गेलेली होती? तेव्हा तुम्ही उद्धव ठाकरेंना सांगू शकत नव्हते का की इतक्या भ्रष्ट अधिकाऱ्याला घेऊ नका? तेव्हा नैतिकता नव्हती तुमच्यामध्ये. आज बरी नैतिकता सुचू लागली तुम्हाला. सुप्रिया सुळे यांच्या baramati मध्येच एका बाहेरून पकडून आणलेल्या महिलेवर 3 दिवस अत्याचार होतो, तिला खोलीत कोंडून ठेवण्यात येतं. गेल्या महिन्यामध्ये वर्तमानपत्रातली हेडलाईन होती. यावर सुप्रिया सुळे काही बोलल्या का? नाही. कोरोना काळामध्ये याच baramati मध्ये रेमडेसिवीर इंजेक्शनच्या नावाखाली नारळाचं पाणी भरून दिलं जात होतं. 60-60 हजार रुपयांना विकलं गेलेलं आहे. बातम्या आहेत, पब्लिक डोमेन मध्ये आहेत, गुगलवर जा, चेक करा मित्रांनो, तुम्हाला कळेल. अनेक महिलांनी, अनेक आमच्या भगिनींनी आपलं कुंकू वाचावं, आपला भाऊ वाचावा, आपला बाप वाचावा, आपलं लेकरू वाचावं यासाठी आपल्या बांगड्या म्हणा, आपली मंगळसूत्र म्हणा, दागिने म्हणा विकले, गहाण टाकले. बदल्यात काय मिळालं? रेमडेसिवीरच्या नावाखाली नारळाचं पाणी. तेव्हा यांची नैतिकता कुठे गेलेली होती? मी सांगतो तुम्हाला तेव्हा यांची नैतिकता कुठं होती. तेव्हा यांची नैतिकता यांच्या बाबांना, प्रिय बाबांना गाडीमध्ये बसवून मरीन ड्राईव्ह वर फिरत होती. व्हिडिओ अजूनही सोशल मीडियावर आहे, युट्यूबवर आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि तेव्हा सुप्रिया सुळे यांनी स्पष्टीकरण असं दिलेलं होतं की बाबा खूप दिवस झाले घरामध्ये बसलेले आहेत, बाबांना बोर होत आहे, म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांना बोर होत आहे आणि थोडं त्यांना काहीतरी विरंगुळा मिळावा, काहीतरी एक वातावरण थोडंसं बदलावं, फ्रेश ताजी हवा त्यांना मिळावी म्हणून मी त्यांना आज गाडीमध्ये घेऊन आलेले आहेत. आणि आता सध्या बघा आम्ही कसे मरीन ड्राईव्ह वर फिरत आहोत.
अख्खं राज्य तेव्हा लॉकडाऊन मध्ये होतं, घरामध्ये बंद होतं. लहान लहान चिमुरडे सुद्धा घराबाहेर आम्ही खेळायला जाऊ देत नव्हतो, घरामध्येच होते सगळेजण. तेव्हा तुम्ही तुमच्या बाबांना घेऊन मरीन ड्राईव्हवर फिरत होता नैतिकता दाखवत. आज तुम्ही dhananjay munde यांचा राजीनामा मागत आहात, मात्र तुम्ही नवाब मलिकांचा राजीनामा मागितला होता का? नाही. तुम्ही अनिल देशमुखांचा राजीनामा मागितला होता का? नाही. का नव्हता मागितला? तेव्हा तुमची नैतिकता कुठे होती? या प्रश्नाचा अगोदर उत्तर द्या. dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांचे संबंध काय आहेत, किती घनिष्ठ आहेत, हे काही लपून राहिलेलं नाहीये. मात्र अजून तरी dhananjay munde यांचा प्रत्यक्ष सहभाग संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येमध्ये आहे हे अजून कोर्टामध्ये सिद्ध झालेलं नाहीये किंवा पोलिसांच्या चौकशीमध्ये देखील अजून असे साक्षी पुरावे समोर आलेले नाहीयेत. कदाचित भविष्यामध्ये यामध्ये काही अपडेट्स येतील सुद्धा, कारण पोलिसांची चौकशी सुरू आहे, प्रशासन आपल्या पातळीवर काम करत आहे, तपास यंत्रणा आपल्या पद्धतीने काम करत आहेत. मात्र आपल्याकडचे काही लोक स्वतः सीआयडी बनतायत आणि स्वतः सीआयडी बनून अशा अनेक प्रकरणांमध्ये स्वतःच्याच कल्पना विलासानं नवनवीन कहाण्या रचत चाललेले आहेत. यापैकीच एक नवा सीआयडी म्हणजे मुंबऱ्याचे <clears throat> Jitendra Awhad. तर मित्रांनो, आता सध्याची परिस्थिती अशी आहे की dhananjay munde यांचा राजीनामा सगळीकडूनच मागण्यात येतोय. सगळेच जण dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करतायत. आता हे सगळेच जण म्हणजे कोण आहेत, तर हे सगळे राजकीय नेते आहेत. यामध्ये अंजली दमानिया आहे. या अंजली दमानिया आम आदमी पक्षाच्या पदाधिकारी राहिलेल्या आहेत, म्हणजे त्यांची सुद्धा राजकीय पार्श्वभूमी आहे, हे विसरून चालणार नाही. राजकारण असंच आहे मित्रांनो. आता सगळ्यात महत्वाचा फॅक्टर यामध्ये हा आहे की जोपर्यंत dhananjay munde दोषी आहेत असं सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेण्याचा प्रश्नच येत नाही, असं क्लिअर स्टेटमेंट अजितदादा पवार यांनी केलेलं आहे. मग उद्या जर dhananjay munde यांच्यावर दोषारोप सिद्ध झाला तर आम्हाला खात्री आहे की अजितदादा पहिले असतील जे dhananjay मुंडेला सांगतील की चल टाक राजीनामा. अजितदादा तेवढे कडक आहेत हे सगळ्या जगाला माहित आहे. त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये उगाचच आपण आपलं मत नोंदवायचं, मीडियाचं अटेन्शन घ्यायचं आणि आपलं राजकारण चालवायचं, आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, हे असले प्रकार supriya sule सारख्या मानभावी नेत्यांनी आता थोडे कमी करायला पाहिजे. कारण या गोष्टींमुळे, या प्रकारांमुळे समाजामध्ये तेढ निर्माण होते, लोकांचं मन विनाकारण कलुषित व्हायला लागतं आणि एकदा का तुमचं मन कलुषित व्हायला सुरुवात झाली किंवा कलुषित झालं की मग पुढे आयुष्यभर तुम्ही त्या व्यक्तीला त्याच दृष्टिकोनातून बघायला लागता. त्यामुळे किमान ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, म्हणजे सुप्रिया सुळे म्हणतातच ना की मी उच्च शिक्षित आहे, जर मी आज राजकारणात नसते तर एखाद्या पुण्यातल्या मोठ्या IT कंपनीमध्ये CEO असते. तर इतकं उच्च शिक्षण घेतलेल्या नेत्यांनी तरी किमान संयम बाळगावा अशी अपेक्षा आहे. आणि जेव्हा तुम्ही इतरांचे राजीनामे मागता तेव्हा तुमच्याच पक्षामध्ये काय काय घडलेलं आहे याचा सुद्धा कधीतरी थोडासा आढावा घेत चला, नाहीतर आमच्यासारखे आहेतच हो प्रश्न विचारण्यासाठी. आपल्या मराठी न्यूज मीडियामध्ये HMV पत्रकारांमध्ये ही हिंमत अजिबातच नाहीये. जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये सुप्रिया सुळे असं बोलल्या की dhananjay munde यांनी राजीनामा दिला पाहिजे, आम्ही नैतिकतेच्या आधारावर आणि लोकशाहीच्या मार्गाने dhananjay munde यांचा राजीनामा मागत आहोत, तेव्हाच एखाद्या पत्रकाराने सुप्रिया सुळे यांना प्रश्न करायला पाहिजे होता की अनिल देशमुख आणि नवाब मलिक यांच्या बाबतीमध्ये तुम्ही असं स्टेटमेंट तेव्हा का केलं नाही? खरं तर आपल्याकडे हे सगळे जे पत्रकार आहेत हे पाळून ठेवलेले आहेत, पोसून ठेवलेले आहेत. आपल्याकडच्या पत्रकार परिषदा सुद्धा अशा होतात की क्वेश्चनेअर जे असतं, जी प्रश्नावली असते ती आधीच नेत्याला दिली जाते की तुम्हाला हे हे प्रश्न विचारणार आहोत आम्ही, याची उत्तरं तयार ठेवा, आणि मग अशा पत्रकार परिषदा होतात. त्यामुळे पठडी बाहेरचा प्रश्न कधीच विचारला जात नाही आणि खास करून पवार फॅमिलीला तर अजिबातच नाही. या अगोदर एकदा एका पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने sharad pawar साहेबांना पठडी बाहेरचा एक प्रश्न विचारला, तेव्हा sharad pawar साहेब प्रचंड भडकले, प्रचंड चिडले आणि त्या पत्रकारालाच बोलायला लागले, इतर पत्रकारांना बोलायला लागले की हे बघा, हे कसले प्रश्न विचारतायत मला, हे असले प्रश्न जर विचारणार असतील ना तर मी चाललो. आणि म्हणून ते खुर्चीवरून उठले सुद्धा. तेव्हा मग बाकीचे पत्रकार बोलायला लागले, नाही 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 साहेब माफ करा, साहेब माफ करा, प्लीज तुम्ही बसा. ए बाबा जा रे, तू कुठून आलास, तू निघ इथून, म्हणून त्या पत्रकाराला हाकलून दिलं. म्हणजे जो खरा प्रश्न विचारतो, जो सत्य प्रश्न विचारतो, जो मार्मिक प्रश्न विचारतो त्याला तुम्ही पत्रकार परिषदेमधून हाकलून देणार आणि तुम्ही तुमच्या सोयीचेच पत्रकार तिथं ठेवणार. ठेवा, हरकत नाही. आम्हाला माहित आहे हे पत्रकार तुम्हाला असले प्रश्न विचारणार नाहीत, म्हणूनच आमच्यासारखे अनेक जण आहेत जे शड्डू ठोकून उभे आहेत आणि ते वारंवार असे प्रश्न उपस्थित करणारच आहेत. आम्हाला सुद्धा माहित आहे की आम्ही जे प्रश्न तुम्हाला विचारतोय त्याची उत्तरं तुम्ही अजिबातच देणार नाही आहात. त्याचं कारण असं आहे की युट्यूबवर कुठं पत्रकार असतो का? युट्यूबर हा फार फार तर विश्लेषक असतो. असू द्या ना, पण आम्ही या देशाचे, या राज्याचे नागरिक आहोत. मतदानाचा अधिकार आहे आम्हाला, जो आम्ही बजावत आलेलो आहोत आणि त्या अधिकारानुसारच आम्हाला संविधानानं अधिकार दिलेला आहे प्रश्न विचारण्याचा, आणि म्हणून आम्ही प्रश्न विचारणार आहोत की सुप्रिया सुळे यांची नैतिकता जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये होतं तेव्हा कुठे गेलेली होती? या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुमच्याकडे असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच द्या बरं का.
खरं तर या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाहीये, सुप्रिया सुळे यांच्याकडे सुद्धा नाहीये. त्यामुळे कदाचित हा प्रश्न सुप्रिया सुळे यांच्यापर्यंत पोहोचला जरी तरी या प्रश्नाला त्या केराची टोपली दाखवणार हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये मित्रांनो. मात्र तुम्हाला या सगळ्या बाबतीमध्ये काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओच्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला शिकवा. ही काळाची गरज आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. उद्या चालून आपल्या पुढच्या पिढीने जर आपल्याला प्रश्न केला की तुम्ही आम्हाला प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन का शिकवलं नाही, तर तेव्हा पश्चाताप करू नका. ती वेळ येऊ देऊ नका. म्हणून आत्ताच कळकळीचं आवाहन आहे. ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणण्याची खरंच काय गरज आहे हो? सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम म्हणू शकत नाही का आपण? म्हणू शकतो ना, पण ते माहित तर असायला पाहिजे ना. अहो, अनेक जण असे आहेत ज्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हापासून आम्ही हे भजन तुमच्या चॅनलवर ऐकायला सुरुवात केली तेव्हा कुठे आम्हाला कळलं गेल्या 70 वर्षात की असं पण भजन आहे म्हणून. बघा काय अवस्था झालेली आपली. पुन्हा पुन्हा विनंती आहे मित्रांनो, आपला धर्म आणि संस्कृती टिकवणं हे आपलं काम आहे, दुसरा कोणीही येणार नाही. आणि हे संकष्टी चतुर्थीला चिकन मटन खाणारे तर अजिबातच येणार नाहीये. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी व्हिडिओची लिंक दिलेली आहे, प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या लिंकला क्लिक करा, ते भजन ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा, आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचतील. Maha Prapanch या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, कारण आता आपल्याला जे उपक्रम आणि योजना राबवायच्या आहेत त्यासाठी आर्थिक पाठबळ असणं खूप गरजेचं आहे. प्रपंच परिवार नावाचा एक परिवार लवकरच आपण मोठा करत चाललेलो आहोत आणि प्रपंच परिवारासाठी आपण सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणी सुद्धा सुरू करणार आहोत. सदस्य म्हणजे काय, तर तुम्ही प्रपंच परिवाराचे सदस्य आहात, म्हणजे प्रपंच परिवाराच्या तर्फे यानंतर ज्या योजना राबवल्या जातील त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी सगळ्यात पहिला विचार तुमचा केला जाईल, कारण तुम्ही नोंदणीकृत सदस्य आहात. प्रपंच परिवाराचे संघटक ही थोडी मोठी जबाबदारी. संघटकांची जबाबदारी अशी असू शकेल किंवा आहे की तुम्ही नवीन सदस्य निर्माण करा. प्रपंच परिवाराचा विचार ठाम आहे आणि क्लिअर स्पष्ट आहे. जय श्रीराम म्हणायचं आणि प्रपंच परिवारामध्ये सामील व्हायचं, that's it. एवढा एकच क्रायटेरिया आहे आपला. आपण जात आणि पंथ अजिबात मानत नाही, आपण फक्त मानतो प्रभू श्रीरामांना, प्रभू श्री बजरंगबलींना.
तेव्हा प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा, संघटक व्हा, परिवार वाढवा. आपल्या परिवारातील लोकांचं भलं व्हावं, आपल्या परिवारातील लोकांचा उत्कर्ष व्हावा यासाठी हा परिवार काम करणार आहे. आणि आम्ही आवाहन करतोय तुम्हाला की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा. कसं जोडलं जायचंय, नोंदणी कशी सुरू होणार आहे, संघटक कसे काम करणार आहेत, हे सगळे डिटेल्स लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येतील. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जोडले जा आणि सातत्याने बघत चला Maha Prapanch. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट मधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.